हॅलो, आज आपण बनवणार आहोत कढी. पाहू शकता एकदम मस्त झाली आहे, अजिबात फुटत नाही कढी. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझ्या रेसिपी एकदम साध्या सोप्या असतात पण एकदम मस्त असतात. पाहू शकता कलर किती छान आला आहे कढीला व चमक पण आली आहे. कढी व खिचडी एकदम मस्त लागते, तुम्ही नक्की करून बघा. खिचडीचे पण माझ्या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत, ते पण बघा. त्यासाठी मी ताक घेतलं आहे. ताक थोडंसं घट्टच घेतलं आहे मी. एक चमचा बेसन. बेसन घातलं की कढी आपली फुटणार नाही म्हणून आपल्याला बेसन घालायचं आहे. तूप फोडणीसाठी, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडासा लसूण घेतला आहे टेचून, साखर व हिंग. कढीपत्ता पण लागणार आहे आपल्याला फोडणीला. मीठ, हळद, लाल तिखट आपल्याला लागणार नाही, मोहरी, जिरं. हे बेसन घेतलं आहे, ताक टाकून ओतून घेत आहे थोडंसं व त्याची आपण अशी पेस्ट तयार करणार आहोत. हे केल्याने काय होतं तर आपण जे ताकामध्ये आता हे ओतणार आहोत तर त्याच्या गुठळ्या होत नाहीत, म्हणून सुरुवातीला पेस्ट तयार करायची व नंतर आपण ते ताकामध्ये टाकून घेणार आहोत व छान असं मिक्स करून घ्यायचं ते. आपण तसंच जर वरतून बेसन टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून या पद्धतीने करून टाकलं की गुठळ्या होत नाहीत. पाहू शकता तुम्ही. हलवायचं आहे चांगलं. ताकामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. हळद व मीठ टाकून घ्यायचं आहे. ते पण छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं बेसनाच्या गुठळ्या आहेत तर तुम्ही रवीने अजून एकदा हलवून घेऊ शकता ताक. गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. पातेलं गरम झालं की आपण त्यात तूप टाकून घेणार आहोत. तूप नसेल तर तुम्ही तेल पण टाकू शकता कढीला. तूप खूप गरम करून घ्यायचं नाही आपल्याला. त्यात आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली पाहिजे. लगेच आपल्याला जिरं टाकायचे आहेत. जिरं पण छान तडतडले पाहिजे. बारीक गॅस करायचा आहे आपल्याला. हिरवी मिरची, थोडंसं हिंग, लसूण आहे टेचलेला तो पण टाकायचा आहे आपल्याला. कढीपत्ता मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीर पण मी फोडणीतच घालणार आहे आज, कारण कोथिंबीर फोडणीत घातली की कढीला एकदम मस्त चव येते.
वरतून पण घालणार आहे मी कोथिंबीर, थोडीशी हळद. हळद तेलामध्ये टाकले की कढीला कलर एकदम मस्त येतो. आपल्याला जे ताक घुसळून ठेवलं होतं ते पण ओतून घ्यायचं आहे आपल्याला फोडणीमध्ये. पाहू शकता मी थोडंसं घट्ट ताक घेतलं होतं म्हणून एक ग्लासभर पाणी वरतून घालत आहे. थोडंसं पाणी घालत आहे मी वरतून एक ग्लासभर. एकदम मस्त लागते. या पद्धतीने नक्की कढी करून बघा तुम्ही. आपल्याला हलवायचं आहे, ते ढवळत राहायचं आहे सारखं, नाहीतर मग कढी फुटते एखाद्या वेळेस नाही ढवळलं तर. म्हणून आपल्याला अधूनमधून अधूनमधून ढवळत राहायचं आहे ते. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. साखर पण घालून घ्यायची आहे. साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालते. साखर घालून झालं की आपण ते परत ढवळलं आहे. पाहू शकता आता उकळी येत आलेली आहे. आपली कढी तयार आहे. फुटली वगैरे काही नाही कढी. कढी व भात एकदम मस्त लागतो, खिचडी भात तयार आहे आपली कढी. एका प्लेटमध्ये मी तुम्हाला एका वाटीमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त लागते कढी, तुम्ही नक्की करून बघा. एक 5-10 मिनिटात कढी तयार होते आपली. पाहू शकता किती छान कलर आला आहे. गरम गरम कढी व गरम गरम खिचडी एकदम मस्त लागते. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तयार आहे आपली कढी. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी मला सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर बरेच माझे व्हिडिओ टाकले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. तुम्ही माझे व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे तुमचे धन्यवाद.